आता आपण दादरा ताल शिकवतोय. कोणता?
दादरा ताल.
दादरा. याचा उपयोग ना आरतीसाठी होतोय. गणपतीला आपण आरती वाजवतो ना, त्या आरतीमध्ये या तालाचा उपयोग केला जातो. हा, एकदम सोप्या पद्धतीने आपण शिकवतोय. बघा आता याचे बोल बघ काय, धा दिन ना धा तीन ना किंवा धा धीन ना धा तीन ना असं पण वाजवू शकतो आपण. धा दिन ना धा तीन ना धा दिन ना धा तीन ना. त्याच्यामध्ये अजून एक प्रकार टाक टाकू शकतो आपण, धा दिन ना ना धा तीन ना ना धा दिन ना ना धा तीन ना ना. परत अजून एक प्रकार आहे, धा दिन ता कता गदी गण धा दिन ता कता गदी गण धा दिन ता कता गदी गण. म्हणजे तोड म्हणून आपण त्याचा उपयोग याचा उपयोग करू शकतो. धा गदी गण धा गदी गण. हा, आता याचं बोल वाचतील बघ कसे. हा, एकदम सोपी पद्धत आहे बघ, म्हणजे सहज कोणी पण वाजू शकतो आरती. हा बघा इकडे, धा दिन ना धा तीन ना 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 धा दिन ना धा तीन ना. आता दुसरा एक बोलू त्याच्यामध्ये, धा दिन ना ना धा तीन ना ना धा दिन ना ना धा तीन ना ना धा दिन ना ना धा तीन ना ना धा दिन ना धा तीन ना धा दिन ना धा तीन ना. धा दिन ता कता गदी गण धा दिन ता कता गदी गण धा दिन ता कता गदी गण धा गदी गण धा गदी गण. जयदेव जयदेव जेव्हा बोलतो ना तेव्हा त्याला वापरतात. धा गदी गण धा गदी गण जय देव जय देव सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नास. समजलं? परत जय देव जय देव. समजलं? आता याचे बोल बघ काय. हा, धा दिन ना धा तीन ना धा दिन ना धा तीन ना. वाजव तू चाटेमध्ये वाजव स्लो. धा धिन ना धा तीन ना धा धिन ना. जरा ताकदीत वाजव पण स्पीड कमी ठेव. हा, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नास. बरोबर आहे, समजलं? त्याच्यामध्ये एक प्रकार आहे धा दिन नाना धा तीन नाना धा दिन नाना धा तीन नाना. बघ जमतोय का तुला? धा दिन नाना धा तीन नाना धा दिन धा तीन. ठीक आहे, घरी गेल्यावर त्याची प्रॅक्टिस कर, या पद्धतीनेच वाजेल तो. हा, त्याच्यामध्ये अजून एक बोल आहे, धा दिन ता कता गदी गण धा दिन ता कता गदी गण कता गदी गण.
आता जयदेव जयदेवला काय वाजेल? धा गदी गण धा गदी गण. वाजव. धा गदी गण धा गदी गण. एकदाच वाजेल हा. धा गदी गण धा गदी गण. परत धा धिन्ना धा तीन्ना धा धिन्ना धा तीन्ना. तुला मी आता थोडक्यात वाजवून दाखवतो कसं वाजेल बघते. धा धिन्ना धा तीन्ना धा धिन्ना धा तीन्ना धा धिन्ना धा तीन्ना धा धिन्ना धा तीन्ना धा धिन्ना ना धा तीन्ना ना धा धिन्ना ना धा तीन्ना धा धिन्ना ना धा तीन्ना ना धा धिन्ना धा तीन्ना धा धिन्ना धा तीन्ना. आता जो पुढचा बोल तो थापेत वाजवायचा आपल्याला. धा दिन ता कता गदी गण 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 धा दिन ता कता गदी गण. हा एकदम सोपा आहे त्याच्यामध्ये, याच्यामध्ये सगळ्यात सोपा बोल तोच आहे. धा दिन ता कता गदी गण धा दिन ता कता गदी गण. त्याच्यानंतर धा गदी गण धा गदी गण धा दिन ता कता गदी गण धा दिन ता कता गदी गण धा गदी गण धा गदी धा दिन्ना धा तिन्ना धा दिन्ना धा तिन्ना धा दिन्ना धा तिन्ना धा दिन्ना धा तिन्ना धा गदी गण धा गदी धा दिन्ना धा तिन्ना धा दिन्ना धा तिन्ना. समजलं? आता गणपती येत आहे त्याचे, त्याच्यामध्ये आरतीला वाजवण्याचा प्रयत्न करायचा या बोलाने. हा बघ तुला जमतंय का जरा. हे हा वाजव धा दिन ता कता गदी गण धा गदी गण धा गदी गण. हा बरोबर. धा गदी गण धा गदी गण. आहे ना सोपा? ठीक आहे, चालेल.